म्हासुर्ली तालुका राधानगरी येथील बारावाड्या वस्त्यांचे आराध्य दैवत असलेल्या श्री ज्योतिर्लिंगाची चैत्र यात्रा ज्योतिबाच्या नावान चांगभलच्या जयघोषात व ढोल ताशाच्या गजरात हजारो भक्तांच्या उपस्थितीत गुलाल खोबऱ्याच्या उधळणीत उत्साहात संपन्न झाली. धामणी खोऱ्यातील सर्वात मोठी यात्रा म्हासुर्ली येथील ज्योतिर्लिंगाची भरत असून म्हासुर्लीसह परिसरातील भित्तमवाडी, सावतवाडी, जोगमवाडी, अस्वलवाडी, कुंभारवाडी, झापाचीवाडी व इतर वाड्या व धनगर वसाहतींचे ज्योतिर्लिंग ग्रामदैवत आहे. गेल्या शेकडो वर्षापासून येथील यात्रा चैत्र महिन्यातील हस्त नक्षत्रावर भरण्याची प्रथा आहे. सदर यात्रा दोन दिवस भरत असल्याने बाहेरगावी असलेले चाकरमानी, माहेरवासनी देवदर्शनासाठी मोठी गर्दी करतात. यात्रेच्या मुख्य दिवशी सकाळी पहाटे श्रीच्या मूर्तीवर विधिवत असा जलाभिषेक करून आकर्षक पूजा बांधण्यात आली होती. त्यानंतर देवदर्शनासाठी भाविकांची एकच गर्दी उसळली. दिवसभर हजारो भक्तांनी गुलाल खोबऱ्याचे उधळण करत भक्तिभावाने श्रीचे दर्शन घेतले. तर दुपारी चार नंतर वाड्या वस्त्यांमधून मानाचे मानकरी बैलगाड्या, ट्रॅक्टर सजवून लेझिम झांज पथकाच्या गजरात पुरणपोळीचा गोडा नैवेद्य श्रीला अर्पण करण्यासाठी मिरवणुकीने आले होते. यावेळी तरुणामध्ये मोठा उत्साह संचारला होता. अक्षरशः गर्दीचा महापूर आल्याने मुख्य मार्गावरील वाहतूक पूर्णतः कोलमडली होती. रात्री श्रीच्या मानकऱ्यांच्या उपस्थितीत भव्य असा पालखी प्रदक्षिणा सोहळा संपन्न झाल्यानंतर पारंपरिक चालीनुसार लोकांच्या करमणुकीसाठी लोकनाट्य तमाशाचा कार्यक्रम सुरू करण्यात आला. हा कार्यक्रम पहाटेपर्यंत अखंड चालू ठेवण्यात आला होता. तर दुसऱ्या दिवशी सकाळी मंदिर परिसरातही तमाशाबरोबर इतर कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. तसेच दुपारी चार नंतर खुल्या कुस्ती मैदानाचे आयोजन केल्याने अनेक मल्लांनी चटकदार कुस्त्या करत प्रेक्षकांच्या डोळ्याचे पारणे फेडले. यावेळी विजयी मल्लांना रोख रकमेची बक्षिसे देण्यात आली. तर यात्रेला आलेल्या पाहुणे मंडळीसाठी घरोघरी जेवणावळीचे आयोजन करण्यात आल्याने रात्री उशिरापर्यंत सर्वत्र वर्दळ पाहावयास मिळत होती. यात्रेत खेळणी दुकाने, मेवा मिठाईचे स्टॉल, खाद्यपदार्थ, थंड पेय, प्रसाद विक्रीच्या दुकानांची मोठी गर्दी झाली होती. Khabarnama Network, म्हासुर्ली.